नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. या चॅनेलवर छान छान पाककला आणि सुंदर आणि वेगळ्या प्रकारची हस्तकला तुम्हाला नक्की बघायला मिळेल. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. गणपती म्हटलं की मोदक हे समीकरणच आहे. आता गणपतीसुद्धा गावाला गेलेत, गणेशोत्सव संपला आहे, तरीसुद्धा मोदक खायची इच्छा काही संपत नाही आहे. त्यामुळे आज पुन्हा मी मोदक केलेत, पण हे मोदक गोड नाही आहेत, तिखट केलेत. आणि कसे केलेत ते पण सांगते. हे आहेत भाजीचे मोदक. पूर्ण रेसिपी दाखवते तुम्हाला मी काय केलं आहे. तर ही माझी काल मी मिक्स भाजी केली होती, म्हणजे कोबी, मका, सिमला मिरची अशी सगळी मिक्स भाजी केली होती आणि ती शिल्लक राहिली आहे. तर त्याच्यासाठी आता सारण बनवायच्यासाठी मी इथे गाजर मिक्सरला लावून घेतलं आहे आणि बटाटे उकडून घेतलेत. गाजर मिक्सरला लावल्यानंतर असं बारीक व्यवस्थित होतं. याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. गाजर सोलायचं, तुकडे करायचे आणि मिक्सरला घालायचं. मस्त अशी छानपैकी बारीक होऊन मिळतं. पल्स मोडवर चालू बंद करायचं मिक्सर, म्हणजे आपल्याला या पद्धतीनं गाजर बारीक होऊन मिळतं. तर आता ती जी उरली होती ना भाजी, त्याच्यातलं मी मिरच्या काढते आणि मटार, कोबी, मका, सिमला मिरची अशी केलेली भाजी होती, ती आता मी याच्यामध्ये मिक्स करते. आता त्याच्या जोडीला आपण गाजर आणि बटाटा घेतला आहे, त्याच्यामुळे मीठ हवं आहे, तिखट हवं आहे, तर ते पण ॲडिशनल घातलं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये धणे पावडर वगैरे तुम्ही इतर काही मसाले ॲड करू शकता, पण मी तसं काही करत नाही आहे, जास्त मसालेदार करत नाही आहे. आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं, अगदी हाताने कुस्करून घ्यायचं, कारण मग मक्याचे दाणे पण ते कुस्करले जातील आणि कोबीसुद्धा कुस्करला जाईल. तुकडे तुकडे लागणार नाही आपल्याला मोदक खाताना. त्यासाठी हे सगळं स्मॅश करून घ्यायचं. जितकं छान आपण हे स्मॅश करून घेऊ तेवढं आपल्याला मोदक वळताना सारण छान एका ठिकाणी ते आपल्याला ठेवता येईल आणि राहील पण, आणि चवीला पण खूप छान लागेल. म्हणून हे सगळं स्मॅश करून घ्यायचं. भाजीचे तुकडे तुकडे जर मोदक खाताना लागले तर मग खाणाऱ्याचा पण इंटरेस्ट कमी होईल.
म्हणून हे सगळं व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. जेवढे शक्य आहे तेवढं हे स्मॅश करून घ्यायचं. आणि आता नंतर आपण पीठ मळायला घेऊया. तर इथे मी कणिक घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे म्हणजे 2 मोठे टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलं आहे. म्हणजे आपल्याला जे मोदकाचं पारी आहे ती खुसखुशीत होईल. इथे मी हे कणकेचेच मोदक करते, मैदा रवा वगैरे काही घेतला नाही आहे. तर हे मीठ घातलं आहे त्याच्यामध्ये आणि पाणी घालून आपण नेहमी पोळीचं पीठ जसं भिजवून घेतो, मळून घेतो, त्याच पद्धतीनं हे पीठ मळून घ्यायचं. पण पोळीला आपण थोडंसं सॉफ्ट पीठ मळतो. आपल्याला मोदक करायचे आहेत, नंतर ते तळायचे आहेत, म्हणून याच्यासाठी थोडं मी हे घट्ट पीठ करते, मळते. म्हणजे आपली पारी आहे ती छान लाटता पण येईल, त्याला आपल्याला छान कळ्या पण पाडता येतील मोदकाच्या, आणि त्यानंतर तळल्यानंतर हे छान कुरकुरीत राहतील, खुसखुशीत राहतील. इथे मी मोदकाच्या 4 वेगवेगळ्या पद्धती दाखवणार आहे, म्हणजे मोदक वळण्याच्या 4 पद्धती दाखवणार आहे वेगवेगळ्या. तुम्हाला त्याच्यातली कुठची सोपी वाटते त्या पद्धतीनं तुम्ही मोदक करू शकता. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे, याचे आता गोळे करायचे. व्हिडिओ पूर्ण बघितलात की तुम्हाला मोदकांचे चारही प्रकार व्यवस्थित बघता येतील. मोदक आपण सगळेच जण करतो, अगदी उकडीचे मोदक करतो आणि ह्या पिठाचे पण आपण असे मैद्याचे वगैरे करतो, पण तरीसुद्धा मोदक वळता येत नाही असं बऱ्याच जणांची तक्रार असते आणि त्यामुळे मोदक करताना इंटरेस्ट राहत नाही किंवा मग मोदक आपण रेडीमेडच आणूया असं वाटतं. तर खूप सोप्या सोप्या पद्धती दाखवते. या पद्धतीनं छोट्या छोट्या आपण पाऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर एक अशी पारी हातावर धरायची, त्यामध्ये हे सारण घालायचं. तुम्हाला जेवढा सारण घालायचं आहे तेवढं घाला, कमी जास्त वगैरे असं काही नाही. आणि याच्या नेहमी आपण उकडीच्या जशा मोदकासाठी कळ्या पाडतो तशा कळ्या पाडून घ्यायच्या. पारी फिरवून फिरवून घ्यायची आणि कळ्या पाडत राहायचं. म्हणजे काय होतं, आपण उजव्या बाजूनं उजव्या हाताने जेव्हा ह्या कळ्या पाडतो त्यावेळेला आपल्याला ही पारी डाव्या हातावर फिरवून फिरवून घ्यावी लागते. तसं नाही केलं तर मग आपल्याला नीट कळ्या पाडता येत नाहीत. आणि त्या एका दिशेनं सगळ्या वळवून घ्यायच्या या पद्धतीनं आणि नंतर त्या सगळ्या एकत्र करायच्या आणि मोदकाचं नाक बनवायचं. याला जनरली नाकच म्हणतात. तर या पद्धतीनं हा मोदक आपला बेसिक मोदक आहे. मी याच्यापूर्वीसुद्धा करंज्यांचा व्हिडिओ केलेला आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी मोदकाचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. म्हणजे मोदक कशा पद्धतीनं आपण वळवू शकतो याच्या पद्धती वेगवेगळ्या दाखवलेल्या आहेत. आता मी हा दुसरा एक प्रकार दाखवते की अशा पद्धतीनं हातावर आपल्याला जर मोदकाच्या कळ्या पाडता येत नसतील तर या पद्धतीनं पोळपाटावर ठेवायचे पारी आणि ह्या सगळ्या त्याला कळ्या पाडतच सगळं एकत्र करून घ्यायच्या आणि सगळ्या एकत्र चिकटवून घ्यायच्या व्यवस्थित आणि त्याचं नाक बनवायचं. खालच्या बाजूनं त्याला शेप द्यायचा, गोलाकार, थोडासा उंचवटा द्यायचा की हा मोदक आपला. हे आता दोन प्रकारचे जे प्रकार मोदक वळल्याचे दाखवले त्या पद्धतीनं हे मी आता करून घेतले मोदक. आता तिसरा प्रकार बघूया. तुम्हाला जर सोपा वाटेल, आवडेल तो तुम्ही ह्या पद्धतीनं जेव्हा मोदक कराल तेव्हा ह्या पद्धती वापरू शकता. आता इथे बघा मी पटापट कशा होतील मोदक ते दाखवणार आहे. आता इथे पोळपाटावरच आपण ही पारी ठेवली आहे, त्याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आणि या पद्धतीनं दोन्ही हातांनी समोरासमोर कळ्या बनवायच्या. कळ्या जरी कमी असतील तरी हा पटकन मोदक तयार होतो. या सगळ्या कळ्या एकत्र घ्यायच्या आणि चिकटवून त्याचं नाक बनवायचं. बघा आकार पण छान दिसतो आणि पटकन होतो, कारण दोन्ही हाताने आपण कळ्या पाडल्या आणि दिसायलाही खूप छान दिसतो. पटकन होणारा, सुंदर दिसणारा हा प्रकार आहे. आणखी एक प्रकार बघा. मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला कुठला प्रकार आवडला.
या पद्धतीनं सारण भरायचं आणि हातावर घ्यायचं, कळी बनवायची, दुसरी कळी बनवायची, ती पहिल्याला चिकटवून घ्यायची, तिसरी बनवायची, ती दुसरीला चिकटवून घ्यायची. अशी पुढे पुढे एक कळी बनवायची आणि मागच्या कळीला ती चिकटवून घ्यायची. या पद्धतीनं आकार देत जायचं, म्हणजे वरच्या बाजूला आकार निमुळता होत येतो. म्हणजे जसजसा तो पूर्ण व्हायला जाईल तेव्हा लक्षात येईल की जसे मोमोजचे सुद्धा तुम्ही व्हिडिओज बघत असाल तर या पद्धतीनं बघा, त्यासुद्धा कळ्या तशा आपल्याला दिसतात. तो आकार थोडासा वेगळा असतो, पण तरीसुद्धा पहिली आहे ती शेवटच्या कळीला चिकटवून घ्यायची. अशा पद्धतीनं सगळ्या पाकळ्या ह्या एकत्र करायच्या. बघा, हा सुद्धा टुमदार मोदक तयार झाला. या पद्धतीनं हे आता मी तुम्हाला 4 प्रकार दाखवले मोदक वळण्याचे. आता तळताना काय करायचं ते पण सांगते. हे आता मोदक तळायला घेऊया. तेल तापवून घेतलं की लो मीडियम गॅस करायचा आणि एक एक मोदक हळूवार सरकवायचे आणि मोदक सतत हलवत ठेवायचे. म्हणजे काय होतं, मोदक काही वेळा त्याच्या नाकाकडच्या म्हणजे आपण त्या सगळ्या कळ्या एकत्र केलेल्या असतात, तिथे थोडंसं वजन जास्त झालेलं असतं पिठाचं, त्यामुळे मोदक हा नेहमी उलट्या बाजूनेच म्हणजे नाक खाली असतं त्याचं तळत असताना, तर त्याला सतत हलवत ठेवायचं. म्हणजे काय होतं, संपूर्ण गोलाकार तो तळला जातो, छान भाजला जातो. त्यामुळे घाई अजिबात करायची नाही, पण त्याला सतत हलवत ठेवायचं, उलटंपालटं करत ठेवायचं, म्हणजे मोदक सगळ्या बाजूनी छान तळला जातो. आणि थोडं आपण लो गॅस ठेवायचा, म्हणजे छान खुसखुशीत होतात मोदक. तर या पद्धतीनं तुम्ही पण या टिप्स वापरून बघा, तुम्हाला नक्की याचा उपयोग होईल. एरवीसुद्धा आता दिवाळी येतेच आहे, तर असे तळणीचे आपण पदार्थ बनवणारच आहोत, करंज्या वगैरे करणार आहोत, तर त्यावेळेला या टिप्सचा तुम्हाला नक्की उपयोग होईल.
आणि येथे मी जे पीठ बनवलं आहे ते सुद्धा कणिक आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर यासुद्धा पद्धतीनं आपण पाऱ्या बनवू शकतो, करंजा मोदक करू शकतो. बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आम्हाला तर हे मोदक खूप आवडले, कारण कालची भाजी पण संपली आणि त्याला एक वेगळ्या प्रकारची चव पण मिळाली. मोदकाच्या आकारामुळे खाताना पण मजा वाटली. तुम्ही सांगा तुम्हाला कसे वाटले. मुळात आधी भाजीचे मोदक ही कल्पना तुम्हाला आवडली का ते पण मला सांगा. आणि तुम्हाला आवडले असतील ना हे मोदक तर तुम्हीसुद्धा स्वतः करून बघा. तुमच्याकडे कुठलीही भाजी असेल तुम्ही करून बघा, तुम्हालासुद्धा असे भाजीचे मोदक नक्की आवडतील. आणि आवडले असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला बाकीचे पण व्हिडिओज बघता येतील.